ते नमस्कार साहेब काय चाललं नाही नाव सांगा आपलं मनोज काशीनाथ कांबळे बरं कशा करता आलीत आपण मराठा सर्वेक्षण सर्वेसाठी बर बर कुठं येत आपण कामाला महानगरपालिका मग ट्रेनिंग पण केलं बरं आपल्याला काही ट्रेनिंग झालेली का ट्रेनिंग झालेलं आहे पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला आता जास्त याच्यातली जा माहिती नाही बर आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला त्याच्या पूर्ण अशी माहिती भरून घेतो बर हा तुमचा जोडीदार आहे का बरं काय काय करता तुम्ही ते आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वे मध्ये माहिती विचारतो नाव नंबर हा आधार कार्ड असेल आधार कार्ड बर अशी माहिती बाकीची माहिती की बाबा घर आहे का काय काम करतो काय व्यवसाय आता मला तर काही जास्त कळत नाही बर आपण पालिकेत काय म्हणून येत तुम्ही इलेक्ट्रिक मदत मदतनीस इलेक्ट्रिक मदतनीस आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का ट्रेनिंग आहे पण त्याच्यात आपल्याला एवढा अनुभव नाही शिक्षण पात्रता नसल्यामुळे बर मोबाईल तुम्हाला मोबाईल आता हे सगळं सर्वे जो आहे तो मोबाईल वर तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का नाही मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं बरं लहारी साहेबांना सांगितलं मला याच्यातलं काही जमत नाही बर मग त्यांनी सांगितलं आता ते ते म काही तुमचं कसं घ्या बर मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब तुमच्या सर्वेवर जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्वे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काच आहे साहेब आता मला याच्यात लहान भावच नाही ना शिक्षण शिक्षण हे मी पहिली पास